दिव्यांग असतात म्हणून यांना देवाने सहावा ज्ञानेंद्रिय दिलेला असतो, सिक्स सेन्स. लोक धड म्हणजे एकदम छाती ठोकून सांगतात की सिक्स सेन्स असतोय. मला सांगा, जर दिव्यांग लोकांना सिक्स सेन्स राहिला असता तर सगळे दिव्यांग लोक कलेक्टर किंवा क्लास लेवल वनच्याच पोस्टला राहिले असते. म्हणून आणि आपण अं, हे बायोलॉजीमध्ये पण अभ्यासलेलं आहे की man man has five sense only. मग सिक्स सेन्स ज्याच्यात आहे तो माणूस नाही माझ्या मताप्रमाणे. म्हणून हा गैरसमज पण दूर होणं गरजेचं आहे यासाठी. आणि तसेच समाजामध्ये वावरताना दिव्यांगांना समाजात ॲज अ व्यक्ती म्हणून अ, समाजाने त्याचा स्वीकार करायला पाहिजे. फक्त तो दिव्यांग आहे किंवा अ, अ, अपंग आहे, दिव्यांग आहे म्हणून त्याच्याकडे बिचारा असे सहानुभूतीचे शब्द न वापरता ॲज अ व्यक्ती म्हणून पहिले तो ती एक व्यक्ती आहे आणि नंतर दिव्यांग आहे असा असा विचार समाजामध्ये प्रचलित होणं गरजेचं आहे. यासाठी मग त्याची अ, वेगवेगळ्या ज- म्हणजे ज्या पद्धतीने इतर मुलं शिकतात त्या पद्धतीने आता राष्ट्र दोन हजार सोळाचा R P W D act जो आलेला आहे त्याच्यामध्ये अ, म्हणजे या दिव्यांग लोकांना, विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने आपण सामान्य शाळेमध्ये इतर मुलांना शिकवतो त्यांच्या सोबत या मुलांना पण शिक्षण दिलं गेलं पाहिजे असं बंधनकारक आहे. जर एखाद्या एखादी संस्था किंवा एखादा मुखा मुख्याध्यापक किंवा एखादा शिक्षक केवळ दिव्यांग म्हण- म्हणून त्या विद्यार्थ्याला प्र- प्रवेशापासून दूर अ, ठेवण्यात ठेवत असेल तर कायद्याने ते- त्या संस्थेवर किंवा त्या मुख्याध्यापकावर किंवा त्या शिक्षकावर गुन्हा दाखल होऊ शकतो.
तसेच या लोकांना ज्या काही समाजामध्ये हिणवला जातो, म्हणजे तो वेडा आहे, तो बैरा आहे, तो आंधळा आहे, असे शब्द, अपमानात्मक शब्द कायद्याने बंद म्हणजे कायद्याने प्रतिबंधित करण्यात आलेले आहे. जर एखादा म्हणजे एखाद्या व्यक्तीने असे अपमानात्मक अपमानात्मक शब्द जर वापरले तर त्या व्यक्तीवर केस होऊ शकते किंवा तीन महिन्याची शिक्षा पण होऊ शकते. इथपर्यंतचा सरकारने प्रावधान केलेला आहे. म्हणजे इथपर्यंत शासकीय स्तरावर तर जाणी झाली, म्हणजे शासनाने त्याचं काम केलं. एकोणावीसशे ब्याण्णवला भारतीय पुनर्वसन कायदा आणला, एकोणावीसशे नव्याण्णवला राष्ट्रीय विश्वस्त कायदा आणला, एकोणावीसशे पंच्याण्णवला पी डब्ल्यू डी ऍक्ट आणला आणि दोन हजार सोळाला R P W D act आलं. असे वेगवेगळे कायदे शासनाच्या शासनाने शासकीय स्तरावर केले, पण जोपर्यंत या कायद्यांची किंवा या दिव्यांगांबद्दल असणाऱ्या भावनांची लोकांमध्ये जाणीव होत नाही तोपर्यंत या ह्या सर्व कायदे वगैरे जे आहेत ते करून सुद्धा काही फायदा होणार नाही. म्हणून यासाठी दिव्यांग दिन साजरा केला जातो, जेणेकरून समाजा समाजामध्ये दिव्यांगांबद्दल ज्या काही अपप्रचार आहे किंवा अपशब्द जे काही वापरले जातात किंवा त्यांच्याबद्दलच्या ज्या काही समज गैरसमज आहेत त्या दूर व्हाव्या आणि लोकांनी फक्त परंपरेचा दृष्टिकोन न ठेवता एक वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे अनिष्ट रूढी परंपरेचा तून बाहेर येऊन एक वैज्ञानिक दृष्टिकोनातून लोकांनी जग जीवन जगता यावा आणि लोकांच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन वैज्ञानिक व्हावा, हा पण एक याचा मागचा उद्देश आहे. आता मी एक दिव्यांगाचे एकवीस प्रकार सांगितले जातात, परंतु मी ते पूर्ण एकवीस प्रकार विशेष करणार नाही. तुम्ही नंतर ते गुगलवर सर्च करून त्याचा अभ्यास करू शकता. फक्त मला जे आपण समाजात वावरताना ज्या काही मुख्य प्रकार आपल्याला दिसून येतात तर त्या त्यातले काही मुख्य प्रकार मी सांग सांगतो आणि त्यांच्या लिमिटेशन काय असतात ते पण सांगतो, जेणेकरून तुम्हाला ते ऐकल्यानंतर आपल्याला देवाने किती चांगला घडवलं याची जाणीव होईल. आता आपण काय करतो, बिंदास चांगली जीभ दिलेली आहे, कशाला देवाने चांगली जीभ कशाला साठी दिली, गायछाप खायला.
हा? हात कशासाठी दिले? गायसाप म्हणायला. हा, असं न करता हे मी प्रकार यासाठी सांगतो आहे की तुम्हाला तुमच्या शरीर कि-, किती मौल्यवान आहे आणि तुमच्या ज्या क्षमता वगैरे आहे कितपत मौल्यवान आहे त्याची जाणीव व्हावी, यासाठी मी काही प्रकार सांगतो. आता त्या एकवीस प्रकारामध्ये पहिला प्रकार आहे अ, पूर्णतः अंध असणे, म्हणजे माझ्यासारखा टोटली ब्लाइंड, म्हणजे काहीही दिसत नाही, प्रकाश म्हणजे काय त्याची जाणीव सुद्धा नाही. फक्त वर्णनात्मक स्वरूपात मी सांगू शकतो की रूम मध्ये प्रकाश आल्यानंतर अंधार दूर होतो. आता प्रकाश म्हणजे चहावाले काका नाही हा. प्रकाश म्हणजे काय त्याची जाणीव सुद्धा नाही. इवन मला सूर्यप्रकाशामध्ये नेऊन ठेवला तरी मला त्वचेच्या माध्यमातून कळतो की आपण आता सूर्यप्रकाशात आलेलो आहोत. आता मग या विद्यार्थ्यां या लोकांना सर्वात म-, मुख्य अडचण काय येते? एक म्हणजे लेखन वाचन, दोन म्हणजे नवीन वातावरणात जर आपण गेलो तर कोणीतरी मदतनीसची गरज असते. जर आपला डेली रुटीनचा जर रूम असेल किंवा डे-, डेली रुटीनचा दररोज येणं जाणं जिथे होत असेल, म्हणजे आपला बस स्टँड किंवा रेल्वे स्टेशन, कारण इथून पुढे गेल्यानंतर आता तुम्ही ग्रॅज्युएट होणार आहात, कोणी शिक्षक होणार आहे, कोणी प्रशासक होणार आहे, कोणी शासक होणार आहे. तर म्हणून तर या लोकांना फक्त बिचारा म्हणून सोडून देऊ नका. त्याच्या जे आता जर माझ्या वडिलांनी ठरवलं असता की याला कशाला त्रास द्यायचा, काय गरज आहे याला एवढं सकाळी उठवायची, अभ्यास घ्यायची, कॉलेजला सोडायची. मित्रांनो तुम्हाला सांगतो, माझे वडील अक्षरशः सायकलवर बसून मला इथपर्यंत आणायचे. त्यावेळेस आमच्याकडे गाडी सुद्धा नव्हती टू व्हीलर. आणि एवढ्या थंड, ऊन, वाळा, पाऊस, थंडी सगळ्या दिवसाचा सामना करून, आणि मला नाही वाटत की चौधरी सर किंवा गमे सरांचा मराठी विषय घेतलेला नव्हता मी, तरी मी मला नाही वाटत की गमे सरांच्या एखाद्या तासाला मी दांडी दिली असेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला देवाने चांगला घडवलेला आहे, तुम्हाला पाचवी संवेदना तुमच्या तीक्ष्ण आहे, तुम्ही त्याचा चांगला वापर करा, तुम्ही, तुम्ही तुमच्या ज्ञानेंद्रियांचा चांगला वापर करा. हे बघा, प्रेम वापर वगैरे जे आहेत ते वयाला अनुसरून या ठराविक या काळामध्ये होतात. ते प्रेम वगैरे करू नका असं मी म्हणत नाही, परंतु त्याच्यावर एक मर्यादा ठेवा, आपल्या, आपल्या जीवनाचं काहीतरी लक्ष ठेवा आणि फक्त ती मिळव म्हणजे ती मिळेल किंवा तो मिळेल असं लक्ष ठेवू नका बरं का.
हे रस्त्यावर पण हे लक्ष साध्य करता येते. पण तुम्ही कॉलेजमध्ये मध्ये आलेला आहात, तुम्हाला चांगल्या अपेक्षेने तुमच्या आई वडिलांनी पाठवलेलं आहे. आता तुम्ही जर घरी थांबला असता तर निश्चितच आपल्या ज्या भगिनी आहेत त्यांनी भांडे घासले असत्या किंवा भाजी तोडून दिली असती, साफ करून दिली असती. आणि आपले जे बंधू आहेत त्यांनी वडिलांना गाई चारायला मदत केली असती, पाणी पाजायला मदत केली असती. पण त्यांनी तुमचे जे आई वडील आहेत त्यांनी त्यांच्या कामाची तमा न बाळगता तुम्हाला शा कॉलेजला पाठवला. कशासाठी? कॉलेजला आपल्याला कशासाठी पाठवला आई वडिलांनी? शिकण्यासाठी. मग इथे शिक इथे तुम्ही आलेला आहात एक चांगल्या दृष्टिकोनातून, तर पहिले त्या लक्ष्यावर फोकस करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जीवनाचा आपल्याला जो शरीर दिलेला आहे देवाने तो खूप मौल्यवान आहे. त्याचा नुसता गायछाप घेऊन आणि गुटखा घेऊन थुकणे किंवा त्याची चांगली निगा ठेवा. सकाळी सकाळी योगासन वगैरे करा आणि व्यवस्थित आहार घ्या. नुसतं मेथीवर दिवस काढू नका.
चातुर्याने आणि त्यांच्या कौशल्याने. आदरणीय सरांसाठी काही ओळी मला या ठिकाणी वाचाव्या वाटतात. पाते हैं कुछ गुलाब पहाड़ों में परवरिश, पाते हैं कुछ गुलाब पहाड़ों में परवरिश, यहाँ पत्थरों से खुशबू आती है कभी कभी, यहाँ पत्थरों से खुशबू आती है कभी कभी. आदरणीय आहद शेख सरांनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. त्यांच्या या सुंदर वक्तव्यानंतर आमच्या अनेक विद्यार्थ्यांना प्रतिक्रिया या ठिकाणी द्याव्याशा वाटत आहेत. खरं तर आमचे विद्यार्थी या ठिकाणी प्रेरित झालेले आहेत, परंतु प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आमची एफ वाय बी ची विद्यार्थिनी भारती मंडाळकर या ठिकाणी सरांच्या कार्यक्रमावर तिची स्वतःची सरांच्या कार्यक्रमावर प्रेरित होऊन तिच्या स्वतःची प्रतिक्रिया या ठिकाणी थोडक्यात देऊ इच्छिते. मी भारतीला विनंती करतो की थोडक्यात तू या ठिकाणी तुझी प्रतिक्रिया व्यक्त करावी.
कार्यक्रमासाठी बोलवलं पाहिजे प्रमुख अतिथी म्हणून, आणि आज आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन ते इथे उपस्थित झाले, त्याबद्दल मी प्रथमतःच महाविद्यालय परिवाराच्या वतीने सरांचं खूप इथे स्वागतही करतो, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. पहिलं जे नॅक होतं ते महाविद्यालयाचं पहिलं नॅक होतं आणि त्यावेळेस आम्ही सगळेच खूप गडबडीत होतो, कारण नॅक हा प्रकार महाविद्यालयांना फार नवीन होता. आम्ही स्थानिक प्राध्यापक असल्यामुळे त्या नॅकची जास्तीत जास्त धुरा आमच्या खांद्यावरती होती आणि त्या त्यावेळेस असे लाडके विद्यार्थी आम्हाला भेटले.
सर सातत्याने येत राहिले. दोन हजार सतरा साली आपलं नॅक झालं, सेकंड सायकल, त्यावेळेसही आले आणि डिसेंबर दोन हजार तेवीसला नॅक झालं त्यावेळेसही ते उपस्थित होते कमिटी पुढे. यावेळेसही त्यांनी स्वतःची मतं मांडलेली आहेत. आता खरं तर माझ्याशी नेहमी ते निगडीत राहिले, मलाही त्याची नेहमी आठवण येते. म्हणजे जेव्हा जेव्हा काही चांगल्या गोष्टी घडतात, म्हणजे आमच्या आहातच्या जीवनामध्ये मग त्यांचं लग विवाह समारंभ असेल, त्यानंतर त्यांना झालेलं बाळ असेल, किंवा त्यांच्या नोकरीमध्ये कन्फर्मेशन असणं आहे किंवा नोकरी लागणं आहे, या प्रत्येक आनंदाच्या क्षणी आवर्जून फोन करणारा हा माझा अतिशय लाडका विद्यार्थी आहे. आणि त्यांनी सांगितलं की ॲक्च्युली ते पॉलिटिकल सायन्सला होते, परंतु मराठी त्यांना आवडायची आणि असं वाटत नाही की ते मराठी भाषिक नाही म्हणून. म्हणजे तुम्ही त्यांचं भाषण ऐकलं असेल की अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी मराठीमधनं आपले विचार इथे व्यक्त केलेले आहेत. सर्वांनी सांगितलं की तीन डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव पासून आपण जागतिक स्तरावरती दिव्यांग दिन साजरा करतो आहोत. आहातने दिलेला जो सल्ला आहे तो आपल्या सर्वांसाठी खूप महत्वाचा आहे महत्वाचा आहे. आपण सर्वांना सगळे ज्ञानेंद्रिय आपले कार्यरत कार्यरत आहे. मला नेहमी असा प्रश्न पडतो की शेखला फोन केल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या रिंगला माझा फोन उचलला जातो. आता हे सगळं ह्या विद्यार्थ्यांना कसं हे सगळं शिकलं, म्हणजे मी तुम्हाला गंमत सांगतो की माझं लेक्चर चालू असायचं आणि समजा शेखचे वडील त्यांना वरती घेऊन यायचे. माझ्या तीन नंबरच्या ब्लॉकमध्ये माझं स्पेशलचं लेक्चर असायचं. त्यावेळेस जर माझा वर्ग ओलांडून, म्हणजे स्पेशलचा वर्ग ओलांडून जर शेख चाललेले असतील तर ते सांगायचे गमे सरांचा लेक्चर इथं चाललेला आहे, ते त्याच्या वडिलांना सांगायचे. मला मोठं कौतुक वाटतं की असे जे दिव्यांग बांधव असतात त्यांना आपण खरंच खूप सहकार्याची भूमिका आपण त्यांच्याबाबत घेतली पाहिजे. तेही माणसं आहेत, त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे, त्यांनाही सगळ्या आपल्यासारख्या भावना आहेत, त्यांनाही सगळं धडपड करावीशी वाटतंय, त्यांनाही खूप काही प्रगती करावीशी वाटते. त्यामुळे मला असं वाटतं की या दिव्यांग दिनी आपण सगळ्यांनी एक संकल्प केला पाहिजे की असे जे सगळे आपल्या परिसरामध्ये जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्या सानिध्यात गेलं पाहिजे, त्यांना आपल्या पद्धतीने त्यांना सहकार्य हे केलं पाहिजे. बऱ्याच वेळेस अनुभव आपण खूप वाईट बघतो की एखादा दिव्यांग बांधव बसमध्ये चढतो आहे पण लवकर कुणी हात देत नाही, रस्ता तो क्रॉस करतो आहे, लवकर त्यांना कुणी हात देत नाही. हे सगळं बघितलं की मग थोडंसं मनाला वेदना होतात की असा विचार करा की आपल्याला दृष्टी नसती तर काय झालं असतं, आपल्याला हात नसतं तर काय झालं असतं, आपल्याला चालता येत नसतं तर काय झालं असतं, आपण मूकबधीर असतो तर काय झालं असतं. असं फक्त एक कल्पना करा आणि मग तुम्हाला कळेल की जे काय परदुःख जे असतं ते माणसाला कळत नाही. पण जेव्हा आहातला माहिती आहे की दोन हजार सहाला माझा एक पाय फ्रॅक्चर झाला होता, ऍक्सिडेंट झाला होता मी पुण्यावरून येताना.
हो, बरोबर.
त्यावेळेस मी मला ह्या संवेदना खूप जागृत झाल्या होत्या की ज्याला ज्याला चालताच येत नाही कायमचं, म्हणजे माझं तर टेम्पररी मी त्यावेळेस फ्रॅक्चर झालेला होता, पण त्यावेळेस माझ्या मनात हा विचार खूप वेळेस येऊन गेलेला आज की ज्याला आयुष्यभर चालता येत नाही त्याची काय अवस्था असेल, बरोबर की नाही? ज्याला चालताच येत नाही त्याची काय अवस्था असेल. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे त्या पद्धतीने की की जगाकडे असं पसायदान मागा. त्यांनी असं पसायदान मागितलं की या भूतलावरती सगळे जे जो जे वांछिल ते ते लाभो प्राणी जात हे, म्हणजे व्यक्तीला जे जे पाहिजे ते ते मिळो, म्हणजे सगळ्या ज्या सुखाच्या कल्पना आहेत पसायदान त्यांनी या जगासाठी, या मानव संपूर्ण मानव समाजासाठी मांडलं. त्यामुळे आज ज्या पद्धतीने नोकरी करतो, ज्या पद्धतीने काउन्सिलिंग करतो, आता आज सारखे जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांचा तो काउन्सिलिंग करतो, त्यांना उमेद देतो, त्यांना जगण्याविषयी एक स्वाभिमान, एक अभिमान तो त्यांच्यामध्ये निर्माण करतो. मला आज विषयी एक गोष्ट सांगतो आणि मी इथे थांबतो. मला वाटतं दोन हजार तीन चारचं ते साल होतं, बरोबर आहे. त्यावेळेस चैताली विखे ही माझी अतिशय लाडकी विद्यार्थिनी होती माझ्या मराठी विभागाची. आणि माझा एक सवय होती, आता मी जरा विद्यार्थ्यांशी कमी निगडीत, कारण कार्यक्रमांच्या निमित्तानेच फक्त विद्यार्थ्यांशी निगडीत आहे, पण मला एक सवय होती की माझ्या डिपार्टमेंटचा प्रत्येक विद्यार्थी नाव माझं पाठ असायचं. प्रत्येक विद्यार्थी म्हणजे जे माझे विद्यार्थी असतील ते जर आज आले तर मी त्यांना सांगू शकेल की तुम्ही या बॅचला माझे विद्यार्थी होते, विशेषतः स्पेशलचे विद्यार्थी. आणि तो काळ असा होता म्हणजे वीस वर्षापूर्वीचा की आम्ही खूप निगडीत असायचो, म्हणजे एन एस एसच्या किंवा विद्यार्थी विकासच्या कार्यक्रमाच्या निमित्त, महाविद्यालयाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्त निमित्ताने विद्यार्थ्यांचा कोणताही प्रॉब्लेम येऊ दे त्यासाठी ते हक्काने, म्हणजे आजला माहिती की माझं घर सुद्धा चोवीस तास मुलांसाठी उपलब्ध असायचं. म्हणजे असा काही प्रोटोकॉल नाही की बा तू आता दोनला आरामाची वेळ, तू कसं काय माझ्याकडे आला, किंवा मग ते काही कुणा विद्यार्थ्याला आर्थिक अडचण येऊ दे, कुणाला काही परीक्षेबाबतची अडचण येऊ दे, म्हणजे ते डिपार्टमेंट माझे जरी नसले तरी त्यांना काही मदत केली पाहिजे. कारण इथे माझे बरेच विद्यार्थी, जावळे सर माझे विद्यार्थी आहे, जावळे सर माझे विद्यार्थी आहे, करंजकर सर माझे विद्यार्थी आहे, त्यानंतर संदीप सर माझे विद्यार्थी आहे, त्यानंतर प्रवीण नाही आता इथे, हे सगळे आमचे विद्यार्थी आहे आणि सलमा माझे विद्यार्थिनी आहे, हे सगळे विद्यार्थी आहे.
प्रवीण.
आणि त्यावेळेस एक वेगळं प्राऊड फिलिंग होतं. आज या सगळ्या मुलांकडे पाहिल्यानंतर मला खूप असं प्राऊड फिलिंग होतं की अरे चला आयुष्यामध्ये थोडंफार काही करता आलं आहे का नाही. म्हणजे असं जे असतं ते या मुलांकडनं आपल्याला शिकायला मिळतं, मिळत नाही. आणि मला जर तुम्ही एक रायटर मिळवून दिला तर बरं होईल, बरोबर आहे शेख?
हो.
मग मी शेखला म्हटलं तुम्ही काळजी का करता, म्हटलं तुम्हाला मुलगी रायटर पाहिजे का मुलगा? ते म्हटलं असं काही नाही, म्हणजे कारण काहींना थोडासा भावनिक दडपण किंवा असं नको यायला. ते म्हटलं काही हरकत नाही. मी आमची चैताली माझी लाडकी विद्यार्थिनी होती, चैतालीला म्हटलं की तुम्हाला असं असं काम करायचं आहे, कारण त्याच्यासाठी अं, ती मुलगी अगोदरच्या वर्गात पाहिजे, पुढच्या वर्गाचा पेपर लिहिताना अगोदरच्या वर्गातले असले पाहिजे. मला वाटतं एस वाय बी ए ला तुम्हाला रायटर मी दिला होता.
हो हो.
आणि त्यावेळेस मी चैतालीला विनंती केली की तुम्हाला असं असं विद्यार्थी आहे आणि तुम्हाला असं हे सगळं रायटर म्हणून काम करायचं आहे. तर चैतालीने ते मान्य केलं. मला वाटतं त्रेसष्ट टक्के, मला आठवतं अजून, त्रेसष्ट टक्के गुण मिळून राज्यशास्त्रामध्ये ते द्वितीय आले होते.
हो.
आणि वार्षिक पारितोषिक वितरण समारंभामध्ये फार मोठा सत्कार पाहुण्यांच्या हस्ते आम्ही घडवून आणलेला होता. असा हा माझा आदर्श विद्यार्थी आज तुमच्यापुढे येऊन जे वक्तव्य केलेलं आहे ते आपल्या सर्वांना खूप विचार करायला लावणार आहे. म्हणून फक्त एक मी तुम्हाला इच्छा व्यक्त करेन की इथे येवल्यामध्ये मायबोली कर्णबधीर विद्यालय आहे, मी त्या विद्यालयाशी खूप संबंधित आहे नेहमी. आताही मला तिथं थोडीशी व्हिजिट करायची आहे की इथे मी त्या त्या मुलांना बघतो, त्या मुलांशी माझं म्हणजे गेल्यानंतर मला ते सगळे ओळख देतात सर, टाळे वाजवून माझं ते अभिनंदन करतात, कारण त्यांना इतका सेन्स आहे. गेल्यानंतर मी नेहमी त्यांच्याशी निगडीत असतो. आपण हॅलो हाय केलं की ते हॅलो हाय करतात. मग असं वाटतं की अरे जीवन म्हणजे आपण देव बिव कुठे आहे मला माहित नाही, पण मी नेहमी असं म्हणतो की देव इथं आहे, माणसामध्ये देव आहे आणि तो देव शोधून द्यायचं काम आज आरने केलेलं आहे. मी आरला खूप शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.